Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश स्पीकिंगसाठी उपयुक्त डू पासून सुरू होणारे English questions पाहणार आहोत. Let's listen and practice. तू शाळेत जातोस का? Do you go to school? तुला समजतं का? Do you understand? तुला इंग्रजी येते का काही? Do you know any English? तुला आठवतं का? Do you remember? तुला रस्ता माहीत आहे का? Do you know the way? तुला असं वाटतं का? Do you think so? तू या माणसाला ओळखतोस का? Do you know this man? तू इंग्रजी बोलतोस का? Do you speak English? तुला क्रिकेट आवडते का? Do you like cricket? Tu cricket खेळतोस का? Do you play cricket? तुला प्रवास आवडतो का? Do you like travelling? तुला आईस्क्रीम आवडते का? Do you like ice cream? तुला कशाचा वास येतोय का? Do you smell something? तुला अत्तराचा वास येतोय का? Do you smell perfume? तू अत्तर वापरतोस का? Do you use perfume? Tu computer वापरतोस का? Do you use a computer? तुम्ही पुस्तके बनवता का? Do you make books? तुम्ही पुस्तके छापता का? Do you print books?
तुम्ही पुस्तके प्रकाशित करता का? Do you publish books? तुम्ही पुस्तके विकता का? Do you sell books? तुला हे बरोबर वाटतं का? Do you think it right? तुला हे चूक वाटतं का? Do you think it wrong? तुला हे शक्य वाटतं का? Do you think it possible? तुला हे अशक्य वाटतं का? Do you think it impossible? तुला काही विचारायचं आहे का? Do you have anything to ask? तुला काही म्हणायचं आहे का? Do you have anything to say? तुला काही दाखवायचं आहे का? Do you have anything to show? तुला काही विकायचं आहे का? Do you have anything to sell? तुला काही विकत घ्यायचं आहे का? Do you have anything to buy? तुझा मेहनतीवर विश्वास आहे का? Do you believe in hard work? तुझा प्रामाणिकपणावर विश्वास आहे का? Do you believe in honesty? तुझा परमेश्वरावर विश्वास आहे का? Do you believe in God? तुझा भूतांवर विश्वास आहे का? Do you believe in ghosts? Tu paper वाचतोस का? Do you read a paper? तू वर्तमानपत्र घेतोस का? Do you take a newspaper? तुम्ही कॅश घेता का? Do you take cash? तुम्ही चहा पिता का? Do you drink tea? Me light बंद केला तर चालेल तुम्हाला? Do you mind if I switch off the light? मी पंखा बंद केला तर चालेल तुम्हाला? Do you mind if I switch off the fan?
खिडकी बंद केली तर चालेल का तुम्हाला? Do you mind if I close the window? खिडकी उघडली तर चालेल का तुम्हाला? Do you mind if I open the window? तुझ्याकडे पेन आहे का? Do you have a pen? तू तुझा गृहपाठ केलास का? Do you do your homework? तू दुपारचे जेवण जेवलास का? Do you eat your lunch? तुला काही बोलायचे आहे का? Do you want to say something? तू काम करताना संगीत ऐकतोस का? Do you listen to music while working? तुला पेन्सिल हवी आहे का? Do you need a pencil? तुला जायचं आहे का? Do you want to go? Me fan लावला तर चालेल तुम्हाला? Do you mind if I switch on the fan? Me TV channel बदलला तर चालेल का तुम्हाला? Do you mind if I change the channel? मी आता निघालो तर तुम्हाला चालेल का? Do you mind if I leave now? मला ट्रेन बदलावी लागेल का? Do I need to change train? मला काही आणावं लागेल का? Do I need to bring anything? मला यासाठी पैसे द्यावे लागतील का? Do I need to pay for this? मला हे विकत घ्यावं लागेल का? Do I need to buy this? मला विमान बदलावं लागेल का? Do I need to change plane?